नमस्कार मित्रांनो, माझं नाव Amit, welcome to my blog. आणि आता आहे मी माझ्या गावच्या घरी आणि सकाळच्या वाजले साडेसहा आणि मी चाललो आहे आता गाडीमध्ये सी एन जी भरायला, कारण की गावच्या ठिकाणी खूप लिमिटेड ॲक्सेस आहे सी एन जीचा. तर सकाळीच गाडी येते आणि दोन ते तीन तासासाठी असते फक्त. तर पेट्रोल पंपचा मालक आहे, त्याला बोलणं झालं आणि त्यांनी मला सकाळी सातचा टायमिंग दिला, तर मी तिकडे चाललो आहे. वातावरण एकदम मस्त छान असं वातावरण आहे, थोडं धुकं असं थोडंसं दिसतं मला गावी, तर तुम्हाला फोनमध्ये कळणार नाही. थंडगार वातावरण झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि असे तर शेअर करा. झाड छोटंसं आलं आहे बघा, अगदी गेटजवळच आलं आहे. हा जो गेट आहे त्याच्या जवळच आलेलं आहे. हे बघा मस्त, वा किती मस्त अशी फुलं आलेली आहेत. आता जाताना मी आता घेऊन जाईन. आता मी आज जाणार आहे मुंबईला. मस्त, चला आपण जाऊया. धुकं बघा, गाडी पूर्ण आतमध्ये हे झालं आहे थोडंसं सगळं धुकामुळे. यावेळेला बघा एकदम हिरवागार झालेलं आहे. गावाकडची लाईफ म्हणून मस्त, एकदम खूप मस्त. सगळं बघा ओलं ओलं झालं आहे. हे बघा पुढे पण तेच झालेलं आहे सगळं, पाणी पाणी पाणी. चला आपण जाऊया. पुढे वातावरण बघा किती मस्त आहे, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी. बघा हाच तो पेट्रोल पंप आहे. लाईन बघा सकाळी सकाळीच किती आहे, मध्येच लाईन लागली आहे. हे बघा गाडी उभी केली तिथे आपण आणि इथे समोर आलो आहे. तुम्हाला समोरचा थोडे नजारा दाखवतो, पुन्हा वरती चढून जरा. हे बघा मी आतमध्ये आलो शेतामध्ये, आतमध्ये, आणि वावर आहे. आणि समोर बघा धुकं बघा कसं उतरलं आहे मस्त खाली पवनचक्क्यांमध्ये, एक नंबर. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एक्सपिरियन्स करता येणार नाही, माझ्यासमोरचे एकदम मस्त दृश्य दिसतात मला. एक नंबर निसर्ग आहे.
सी एन जीची गाडी अजून आली नाही आहे. तर त्या पेट्रोल पंपवालाबरोबर माझं बोलणं झालं, तो बोलतो की नऊ वाजतील यायला गाडी, पर्यंत आपल्याला इकडेच थांबावं लागणार आहे. स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. बघा मोर ओरडत आहेत, त्याचा आवाज येतो आहे. तोपर्यंत आपण हे फुल बघूया. हे कसलं फुल आहे का माहीत नाही मला. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करा, मला सांगा कोणतं फुल आहे आणि कोणतं झाड आहे. मी तर पहिल्यांदाच बघतो आहे, पण छान वाटतं एकदम मस्त, येल्लो एकदम मस्त. मोरांचा ओरडण्याचा आवाज येतोय खूप. आणि इकडे समोर बघा एक घरटं दिसतंय, हे बघा पक्ष्याचं. पक्षी पण तिकडे आहे. तो कोणता पक्षी आहे don't know, तुम्हाला दिसणार नाही तो. ते बघा तिकडनं बाहेर आला आणि घरटं बघा. हे बघा ही पायवाट दिसले मला, आपण जाऊया इकडनं. मोर वगैरे दिसतो का बघूया आपण. पेट्रोल पण ॲक्च्युली आहे त्या बाजूला, तिकडनं बरं बरंच म्हणजे अर्धा किलोमीटर चालत आलो मी पुढे. गाडी कधी येईल तेव्हा सी एन जी आपल्याला भेटेल, तोपर्यंत एक राऊंड मारूया. मस्त शेत आहे बघा इकडे. हा बांध आहे एक, आणि इथे मला वाटतं वडा असेल पाण्याचा खाली, बघूया. पाणी तर नाही आहे. हा रस्ताच आहे ॲक्च्युली, शेतामध्ये जायचा रस्ताच आहे हा. छोट्या छोट्या पायवाट आहेत मध्ये. हां हे बघा, म्हणजे तुम्हाला वडा असणार, हा वडाच आहे तो. हा बांध टाकलेला आहे मध्ये, कंपाऊंड टाकलं आहे कोणीतरी. आणि हे शेत आहे ऊसाचं. इथे ॲक्च्युली मोर ओरडले होते मगाशी, बघूया आहेत काय मोर. हे काय दिसला ते दिसला, ते आतमध्ये असणार एकदम, ते आपल्याला असे दिसणार नाही. आता आलो आहे शेतातून बाहेर आणि आता आपण जाणार आहे पेट्रोल पंपाकडे. मला वाटतं गाडी आलेली असेल, कारण की गाड्या आतमध्ये चालल्या आहेत, नाही तर मग बहुतेक लोक रिटर्न पण जातील. तर आपल्याला गाडी पुढे घ्यायला लागेल. लाईन बघा वाढत चालली आहे, मागे अजून दोन गाड्या लागल्या आहेत, आता अजून हळूहळू वाढेल. आता नऊ वाजता सांगितले त्यांनी सी एन जीची गाडी येणार आहे, पण अजूनपर्यंत पत्ता नाही. साडेसात वाजले आत्ताशी, मला अजून दोन अडीच तास मला थांबावं लागणार आहे. काहीच लाईन तर वाढत चालली आहे, तर आपण आता थोडासा राऊंड मारूया या बाजूला. थोड्या वेळापूर्वी मी त्या बाजूला गेलो होतो, लाईन जिकडे लागली त्याच्या बॅक साईडला, आणि आता मी या बाजूला आलो आहे. तर या बाजूला रस्त्याने चालत चालत जावं आपण, बघू तुला फिरून येऊ. आणि बघा पहिलंच मला सुरुवातीला भेटलं एक काट्याचं झाड, वा मस्त आहे बघा काटे बघा. लहानपणी हे काटे ॲक्च्युली झाडं होती ती बऱ्याच ठिकाणी होती गावी, आणि पायाला वगैरे लागायचे काटे. आणि हे काट्याचे उपयोग आहे ना, आम्ही भिंगरी बनवायला, भिंगरी पंखा, भिंगरी पंखा असतो ना कागदाचा, त्यावेळी वापरायचो. एक चौकोनी कागद घ्यायचो आणि त्याला काट्यामध्ये असे लावून पंखा बनवायचो. हा बघा काटे बघा किती भारी आहेत, एकदम सुईसारखे. खूप रुचते पायामध्ये. तुमच्या पायाला कधी लागला असेल तर कमेंट करा की माझ्या पण पायाला लागला आहे म्हणून लहानपणी. मस्त. त्या बाजूला बघा तो एक मीटर दिसतोय, तिथे मला झरा दिसतोय, झरा पाण्याचा. ॲक्च्युली ते शेतीसाठी पाणी वापरत असणार, तर बघूया जाऊन तिकडे काय आहे ॲक्च्युली. पायवाट आहे बघा इकडे. शेतामध्ये आलो आहे मी. कोणाचं शेत, कॅनलचंच पाणी आहे. हां आहे बघा पाणी बघा, हे शेतासाठी वापरतात मला वाटतं पाणी. तिकडे वाहतंय बघा मस्त. त्या बाजूने जास्त आहे वाटतं, बघूया त्या बाजूला जाऊन. चला. हे बघा मगाशी मी तिकडे होतो आणि आता इकडे क्रॉस करून आलेलो आहे. पाणी बघा वाहत आहे, आवाज येतो आहे. आणि हा पाईप क्रॉस करून मला यावं लागला ॲक्च्युली. चला खाली बघूया. पाणी बघा एकदम मस्त, झरा कसा वाहतो तसं एकदम वाहतं वाहतं पाणी आहे. हे बघा, वा वा, हे पाणी शेतासाठी वापरत असणार लोक. हा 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 आवाज येतो एकदम मस्त. हे बघा चालत असताना मला काहीतरी वेगळं दिसलेलं आहे इकडे. आता जाऊया आपण बघायला तिकडे काय आहे ॲक्च्युली. हे तलाव दिसतंय एक, हे बघा समोर एक तलाव दिसतंय. हे तलाव आहे, त्याच्या वरच्या बाजूला बघा व्हाईट व्हाईट काहीतरी दिसतंय मला. हे काय बघायला लागेल जाऊन तिकडे. डॉगी पण आहे बघा एक, जाऊन बघूया आपण तिकडे काय आहे ॲक्च्युली. तिकडे जायचा रस्ता इकडनंच आहे बघा. हो काट्याचं झाड मगाशी तुम्हाला दाखवलं, हे पण वेगळं काट्याचं झाड दिसतं मला. हे रस्त्याच्या मध्येच आहे. हे छोटे काटे आहेत बघा, हे बघा हे छोटे काटे आहेत. ते मगाशी तुम्हाला दाखवलं ते मोठे काटे होते. हे बघा किती छोटे काटे आहेत. हम्म. इथे उतरायला आहे खाली, पण दुसरीकडून जावा, इकडे नको, इकडे थोडंसं डीप आहे. ते रस्ता त्या बाजूने आहे, इकडे पण रस्ता आहे बघा, इकडनं पण रस्ता, इथून जाऊया. हां इथे इथे एक्झॅक्ट रस्ता आहे हायवे बाजूला, तिकडं मी आलो आहे. आत्ता आपला रस्ता भेटला आहे मस्त तिथे जायला. हे बघा, हे काय आहे व्हाईट व्हाईट लावून ठेवलं आहे, चुना, I think चुना लावला आहे वाटतं. हे बघा हे बघा का ते वेगळंच आहे शेवटपर्यंत. आणि टोकं टोकं पण आहेत बघा. काय बांधले?
पाणी पाणी तिथं खाली साठून राहायला सारखं बांधलेलं आहे.
अच्छा, म्हणजे पाणी जमिनीच्या आतमध्ये जा मुरू नये म्हणून.
हो, खाली जायचं नको म्हणून साठी तिथं.
अच्छा, पाणी हां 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 समजलं समजलं. डॉगी आलं बघा, डॉगी किती मस्त आहे.
बापरे, काय करायला बाप टॅक्स देते नुसता.
चावणार नाही ना? हा ना.
<laughs>
<laughs> हे काम करतात तिकडे, डॉगी खेळतोय. हे ॲक्च्युली काय आहे, हे जे पाणी आहे ना की पाणी जमिनीमध्ये मुरू नये त्याच्यासाठी या लोकांनी हा दगडाचा बांध बांधला. हे बघा, व्हाईट कलर लावून बऱ्याच लांबपर्यंत आहे. डॉगी माझ्याकडे देतो, मला चावणार बिवणार नाही, मला त्याची भीती वाटते. हा हा, किती मस्त वाटते बघा. वा.
वा- वावरातलं या लागले म्हणून साठी काल हे डिग घातले हो, हे या सगळं.
हा पाणी बरोबर ते, हा ऊस खराब होईल नाही तर. भरपूर लांबपर्यंत आहे बांध. हे बघा, ही आता युनिक आयडिया आहे, मला पण माहीत नाही, <coughs> फर्स्ट टाइमच बघतोय मी. मस्त वाटतं एकदम, एकदम युनिक आहे हे. हे फर्स्ट टाईम बघितलं मी. आणि तुम्हाला प तुम्ही फर्स्ट टाईम बघितलं असेल तर कमेंट करा. खूप मस्त पाणी बघा, एकदम मस्त. हे बघा, तुम्हाला खालून दाखवतो. या दगडामुळे ना पाणी क्लीन राहतं आणि बघा खाली मुरणार नाही पाणी. हे बघा दगडी दिसतात खालीपर्यंत आहे हे ॲक्च्युली. मी आता उभा आहे तो वरचा भाग आहे, हे ॲक्च्युली आहे खालीपर्यंत आणि हे बरंच आतमध्येपर्यंत आहे. डॉगी एन्जॉय करतोय माझ्याबरोबर, येऊन मागे मागे फिरतोय. वा. आणि ते बघा बदक, तुम्हाला बोललो मगाशी मी, ते बघा मान वर करून फिरतो. तुम्हाला इकडनं दिसणार नाही, तिकडे जावं लागेल, पण ते थांबणार नाहीत मी गेलो तिकडे तर. पाण्यामध्ये उतरलो मी थोडंसं. हा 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 हलका एकदम मस्त. इथे आंघोळ पण करू शकतो, पण मी करणार नाही. <laughs> वा, भारी, खूप भारी स्पॉट भेटला आपल्याला आज हा पेट्रोल पंपाच्या निमित्ताने.
कोकिळा बघा पाऊस मागते. वा वा. सो गाईस, मी आता हे जे पाणी अडवलं आहे त्याच्या वरच्या बाजूला एक बांध आहे, त्यात फिरतो आहे. डॉगी माझ्या मागे मागेच आहे राखण करायला. आणि तिथे जाऊन आपण एक टाईमलॅप्स घेणार आहे मस्त. सो गाईस, या दगडावरून आता आपण चालतो आहे आणि आपण सरळ जाऊया आपल्या पेट्रोल पंपाकडे. बघूया गाडी आली काय. साडेआठ वाजलेत. मस्त हा स्पॉट आहे, एक नंबर स्पॉट आपल्याला आवडला आहे. आणि आवाज बघा पक्ष्यांचे, हे बघा ओरडते मस्त. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे संपवतो आहे, कारण की बराच वेळ झालेला आहे आणि मी आता जाणार पंपाकडे, जाऊन बघतो सिच्युएशन काय आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोवर गुड बाय.